सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरामध्ये होत्याचं नव्हतं झालं. अनेकांचे घर संसार उद्ध्वस्त झाले. या पुरामुळे प्रचंड असं शेतकऱ्यांचं शेती वस्त्यांचं देखील नुकसान झालं. आज आपण मोहोळ तालुक्यातील शिंगोली गावात आहोत आणि या ठिकाणी जी दलित वस्ती आहे किंवा बौद्ध बांधवांची वस्ती आहे त्या वस्तीला देखील मोठा फटका बसला. हा जो वर्ग आहे किंवा हा ही जी वस्ती आहे ती नदीकाठी आणि हा जो वर्ग वर्ग आहे तो मजुरी करून खाणारा वर्ग आहे आणि यांनी आयुष्यभर जे कष्ट करून उभा केलं होतं ते सध्या पाण्यात गेलेलं आहे. आपल्यासोबत ज्या महिला आहेत तिथल्या, तर मावशी काय सांगायला आणि काय काय या पुरामध्ये गेले?
पुरामध्ये आता आम्हाला वाटत नव्हतं एवढा पूर येईल, पण अचानक एवढा पूर आला की आम्ही घाबरून गेलो सगळे आणि असं हाय असं बाहेर निघलो. आमचं सगळं भिजलेलं आहे आणि आम्हाला लय असं दुःख येत होतं सगळं भिजलं म्हणून, पण आम्ही तसंच बाहेर गेलेलो गावाला लेकरं बिकरं आमची सगळी पाठवून.
मावशी, या पुरातून कसं निघलो, किती वाजता निघलो,
हां, आम्ही संध्याकाळी सहा वाजता गेलो. इथनं सगळं पाणी होतं एवढं, असं पाण्यातनं गेलो आम्ही.
काय काय घरात होतं ते?
घरात सगळं आहे, बाहेर टाकलेलं आहे, भिजलेलं आहे ग- सगळं घरातले भांडे भिजलेलं आहे, सगळं पोराचा संसार सगळा भिजलेला आहे, गहूजारी भिजलेलं आहे, वाळू घातले, सगळं कपडे भिजले आमचे, सगळं वाशी आलाय, हं, काहीच नाही आमचं.
मावशी, कधी असा पूर आला होता?
कधीच आला नाही, ही पहिलीच बार आहे, कधी आला नाही असा पूर पहिली.
काय काय काम करता आणि काय काय होतं घरात?
काय आता हे आपलं का रोजचं काय असतंय ते सामान, लता कपडा, काम आम्ही शेतातलं खुरपाय जाताव, दुसरं काय काम आम्हाला आता होणार आहे? हेच होतं दुसरं गेला लेकरं बाळ घेऊन.
मावशी, काय काय खरं गेलं ते?
सगळं गेलं आमचं तर पाक.
काय काय ते
ज्वारी गेली, भांडी गेली, कपडे गेली, हां सगळं गेलं बघा.
ज्वारी गेली.
म्हणजे भिजले.
पुरातून कधी निघलो, कसं तुम्हाला कसं कळालं की पूर आलाय?
हां, सगळे सांगत होते,
इथं पाणी आल्या गेला सहा वाजता इथनं.
रात्री निघालो,
पोलीस सांगा येत होते, पोलीस सांगा येत होती सगळे.
हं, रात्री रात्रीच गे निघाला.
भांडी वगैरे सगळीच गेली.
सगळे घरात ठेवून गेला निघून, अंगाच्या पांघरुणाशी निघून गेला. कुठून गेलं बघा. चला आमचं घर बघा हिथंच आहे.
मावशी, काय सांगाल, काय काय नुकसान तुमचं झालं?
घराची नुकसानी लय झाली सर. सध्याला पाणी एवढं होतं ना, हिशेबाच्या बाहेर होतं. असा येईल असं वाटलंच नव्हतं पूर कधी. आणि सरकारला एवढंच निवेदन आहे, जे आम्ही का खुरपून खाणार आहोत लोक, आम्हाला मजुरी केल्याशिवाय भाग नाही.
खुरपून खायचंच आम्ही आहोत.
त्यांनी आमची काहीतरी दखल घ्यावी एवढं वाटतं. प्रशासनाने काहीतरी आपल्याला काहीतरी द्यावं. आमची त्या शेतच भिजले ती म्हणताना मजुऱ्याने काय करायचं, जाताच येत नाही. शेतं नीट झाल्याशिवाय शेतकरी आम्हाला कामाला लावत नाही. ती जेव्हा खुरपावं तेव्हा आम्ही खातोय.
आपण खुरप खुरपून खाल्ल्याशिवाय आम्हाला मग पर्याय नाही.
आणि जे अन्न आता आम्हाला भेटतंय आमचं तेवढ्यावर. सध्याला प्रशासनाने आम्हाला मदत कुठली काही दिलेली नाही.
आता जी नदीकाठची शेती आहे ते सगळी पाण्याखाली गेल्यामुळे किती दिवसापासून रोजगार तुमचा बंद आहे?
जसं पा जसं पाणी आलं आहे तेव्हापासून आमच्या गावातल्या पूर्ण महिला घरात आहेत.
पंधरा झाले की.
आणि जे शिजलेलं जे अन्न येते, जे देतात सगळे ग मेळ्याने, ते लोकांचं आम्ही खाऊन आता सध्याला हाव गावात. मग सरकारला एवढं निवेदन आहे की त्यांनी द्यावं आम्हाला काय तर मदत करावी.
आता कामाला तर जाता येत नाही लवकर, मग लेकरं आहेत छोटे, लेकरांची दप्तरे वगैरे सगळं भिजलेलं आहे सध्याला. त्यांनी मदत करावी एवढी अपेक्षा आहे.
अ, मावशी, किती वय आहे तुमचं?
माझं चाळीस.
काय कधी असा पूर बघितला होता?
कधीच आला नाही, कधी असं बघा, कधीच आम्ही बघितलाच नाही कधी पूर, आणि पहिल्यांदाच आला.
काय काय नुकसान झालं?
काय काय आमचं डॉल्बी आहे वाजवायचं, ते सामान जत्रा बाय, ती लेकरं बारकी आहे, ते कुटुंब मोठा आहे, कोणाकोणाला घ्यायचं कोणाकोणाला बाहेर काढायचं हे आम्हाला भरण पडलेली होती, मग ते गेलं सगळं.
मावशी, तुमचं काय किती नुकसान झालं असेल?
आमचं वय आमचं बी झालं की सगळं. तर आम आम- आम्हाला घरच आहे नदीच्या काठावर, मग आता जाणारच की. कपडे भांडी कसे तर ह्याच्या घरात त्याच्या घरात ठेवली. कोणी कोणी आम्हाला मदत केली, ह्या घरात या राह्या मावशी, त्या घरात या, तुमची घरं बुडल्या ती कुठं राहू नका, पाण्यातनं बाहेर निघा, असं सगळे आम्हाला सांगितली. आणि असे ती कुठलं तर मंत्री आलेलं, ताई जावा भाऊ बहीण असं हात जोडून ती मंत्री आम्हाला सांगून गेला. आम्ही यायचं नाही. पहिले जसं दोन हजार एकोणीसला पाणी आलं तर तसंच आम्ही अपेक्षा ठेवली, पण एवढा मोठा समुद्राचा लाट आल्यासारखं येईल असं आम्हाला वाटलं नव्हतं. आणि आम्हाला
अ, तू होतं काय?
होतं की.
किती वाजता पुरातनं निघाला तू?
आम्ही साडेसातलाच निघलो.
अंधारात घाबरलो होतो तू?
मी पण.
लय घाबर
वह्या पुस्तकं ती वाहून गेली.
आम्ही सगळे एकदमच निघलो.
सगळीच.
कायच राहिलं नाही आता.
आता काय वह्या पुस्तकं आलेत का? कोण दिले का मग?
नाही
नाही आलं.
आल्याला गेलं जरा.
अ, मावशी, काय सांगाल तुम्ही?
छोटी छोटी लेकरं आहे ती. आम्ही पाच सहा वाजता निघलो दोन्ही, एक पोरगी एक पोरग, सासू दीर, एवढी जण बाहेर निघलो. घरातलं सामान आहे असंच ठेवून निघलो आम्ही. घरातला काही विचार नाही केलो आम्ही. फक्त आम्ही साबू शाबूत निघण्यासाठी आम्ही एवढी कोशिश केलो.
आम्हाला फक्त सरकारने काय तर मदत द्यावं. आतापर्यंत द्यायला लागलाय सरकार, पण अजून बी काय दिली तर पण आमच्या अपेक्षा आम्हाला व- वर्ष दीड वर्ष तर शेतकरी शेतकरीच वाहून गेला, त्याची माती सुद्धा शेतातली वाहून गेली, मग आम्ही काय खाणार? हा
अ, मावशी, किती शाळेची लेकरं आहेत आणि किती अ, दप्तर वाहून गेले किंवा त्यांचं जे शालेचे शालेय साहित्य आहे तर किती पुराच्या पाण्यात वाहून गेलं?
किती असं तर जेवढे असं पूर्ण गावाच्या कडेने
ते अंदाजे किती मुलं असतील?
अंदाजे आता किती मुलं आहेत एवढं आपण कसं मा हा
अ, आजी, कधी बघितलंय पूर?
आजी
नाही बाबा, एवढीच पहिली बारी आहे.
पहिल्यांदाच. तुमच्यासारखे आता मग वयस्कर कसं निघलो यातनं?
पाण्यातून
पाण्यात होत पा धडून नेलं आम्ही, तर गबाळ तर असं ठेवून गेलो आम्ही.
नेलं की एवढं पाणी होतं पाहिजे छाती एवढं
आम्हाला
छाती एवढं
घरातला
तर घर
पाण्यात नेलं, बाहेर काढलं,
नाही विचार केला, फक्त लेकरं बाळ घेऊन आम्ही बाहेर.
हां काय नाही न्यायला नेते ती कोणतरी ठेवलं असं त्यांच्या.
गाड्या करून नेलं कुणाला, कुणाला टमटमात बसून नेलं, गुरं काढली, कुणाचं मसरं काढली, सगळे सांगाले लोक जावा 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 म्हणून आता गेलो.
हां.
मग आता काय करायचं? कुणी पण आम्हाला जागा दिली शेतकऱ्यांनी, कोण शेतात राहिलं, कोण कुणाच्या घरी राहिलं, कोण पाहुण्याकडे गेलं, मग काय करायचं आता?
जर पाहिलं तर या शिंगोली गावात प्रचंड असं नुकसान झालं आणि ही जी बौद्ध वस्ती आहे ते अगदी नदीच्या कडेला आहे. जे लहान मुलं आहेत त्यांचे जे शालेय साहित्य आहे त्याचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे. हा जो वर्ग आहे तो मजुरी करून खाणारा आहे, शेतीवर अवलंबून असणारा आहे. अ, जी शेतकऱ्याची शेती आहे ती प्रचंड आता पाण्याखाली गेलेली आहे. त्यामुळे या मजुरावर अ, संकट देखील आलेलं आहे. यांना रोजगार देखील मिळताना पाहायला मिळत नाही. सरकारने आम्हाला काहीतरी रोजगार किंवा काहीतरी मदत करावी अशी भूमिका या महिलांची आहे. बी सी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.